मित्रांनो, मला सांगा, आपल्या भारतामध्ये रेती माफिया, मुरुम माफिया, जंगलतोड माफिया, कोणते कोणते माफिया नाहीत मला सांगा. आणि हे संविधानाच्या कोणत्या कलमाप्रमाणे आहेत ते सांगा आणि मग बोंब मारा की संविधान धोक्यामध्ये येणार. अहो, येणार नाही, संविधान ऑलरेडी धोक्यातनं प्रवास करत आहे. आणि हा आतापासूनचा नाही, फार जुना रोग आहे, जुना रोग आहे. भारतातील साधनसंपत्ती सगळे लुटून राहिले. हे कोणत्या संविधानाच्या कलमात बसतं सांगा, सांगा. नुसती आवई उठू नका, केवळ पॉलिटिकल पॉवर हस्तगत करण्यासाठी. मायसेल्फ Ramdas Khandagde. पहा ही बातमी. रेती माफियांची मुरडोली वाजली. अवैध रेती वाहतुकीला कंटाळून निमगाव वायाच्या महिला सरपंचाचा आत्मदहनाचा इशारा. किती वाईट स्थिती आहे, किती वाईट स्थिती आहे. जिथं बोंब मारायची तिथं बोंब मारत नाही, बरं तिकडे बोंब मारतात त्यांच्या सोयीप्रमाणे. असो, मायसेल्फ Ramdas Khandagde.